निशांत पाटील हात वर कर. निशांत पाटील द्रोणागिरी कुस्ती संकुल
अशोक, अमृत मामांची सूचना आहे, पाच पाच कुस्त्या चालू करा.
आणि विरुद्ध दिनकर भोसले व्यंकोबा. एखादी कुस्ती तास अर्धा तास घेऊ शकते. ओके. आणि एक चांगली कुस्ती मैदानात त्या. एक मिनिट थांबा बापा, परत थांबा. ऋतुराज पाटील पट्टणकोडले हात वर कर. लाल लांग घातलेला, दोन्ही पायाला नेफ्याव घातलेला एक तगड पोरग, गटात नंबर काढणारा, विरुद्ध अजय बुचडे हातवर.
होळी का समोर
ए अजय हात आहे ना.
शबास आहे.
अशा कुस्तीला सुरुवात.
खणखणीत कुस्ती ते प्रेक्षकाच्या डोळ्याचं पारणं फेडणारा मुकाबला कबनूर मध्ये.
आणि ऋतुराज पाटील लढायला लागला. धनाजी पाटील
ओ काकीत हात घातलेला, वाहेगुरु हप्ती आणि त्यातून वाचलेला पंचाचा निर्णय. शबास आहे.
निशांत पाटील
तिकडे आकडी अशफाकची निशांत पाटलानं
सडोली खालसाचा निशांत पाटील द्रोणा तो ऋतुराज पाटील ठेपी लावतोय.
हो
निका
ऋतुराज निकाल बाहेरवाली छडी टाको.
केले तुका आणि झाले माका. डावे दुधारी शस्त्र आहे.
ओके,
वापरणारा जर तसबी नसला
सुंदर कुस्ती मारली, टाळ्या करा त्याच्यासाठी.
आतली लावाय गेला आणि तिथं छातीवर बसला.
उलटी लावावी आबा सुळानं साताऱ्याच्या.
हो.
बोला
सतरा अकरा. प्रसाद पुजारी अमित सिंग श्रेयस शिंगाडे दर्गा तालीम हुपरे नेताजी निकमचा पट्टा आणि विरुद्ध पैलवान पृथ्वीराज मगदोम, ऋतुराज मगदोमचा धाकटा भाऊ
चला पैलवान
शिंगाडे पैलवान हुपरे.
एक गाडी स्प्लेंडर निळ्या पट्ट्याची चोरीला गेली, मगाशी पुकारले, अजूनही पुकारतोय. कोणाला गाडी न कळत आपली गाडी म्हणून दुसरीच गाडी नेली असेल तर आणून द्या. एकोणचाळीस एक्केचाळीस गाडीचा नंबर आहे, स्प्लेंडर गाडी आहे. कुणी गाडी नेली असेल तर आणून द्या. चोरीच्या हेतून मैदानाला येऊ नका. एकदा जन्म आहे. पापाची लक्ष्मी सुखानं झोप येऊ देत नाही, कष्टाची लक्ष्मी दगा देत नाही. गाडी घेऊन जायचं, त्यातलं पेट्रोल काढायचं, अर्ध्या वाटेवर सोडून जायचं, टायर काढायची चांगली. शाबास, अश्फाक तांबोळी त्याचं नाव आहे. गंगावेश तालीम कोल्हापूर, पंढरपूर तालुक्यातला पेह्याचा पोरगा आहे. अतिशय गरीबीतल्या पोरगा आहे. वडिलाचं निधन झालंय. सिकंदर शेख या पोराला सांभाळतो. टाळ्या करा त्या पोरासाठी. सिकंदर शेखचा पार्टनर आहे. एक रुपया घरनं आणून देत नाही, पण कुस्ती.